मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊन केवळ आणि केवळ हक्काचं पाणी शेतीला मिळालं पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण एकत्र संघर्ष करत आहोत. मानवत तालुक्यातील पिंपळा या गावाने वीस वर्षापूर्वी त्या परिसराला पाणी पाहिजे यासाठी सातत्यानं सुरू केलेले निवेदन, त्यांनी केलेले पत्रव्यवहार, इथून सुरू झालेलं हे आंदोलन या दोन महिन्यामध्ये एका सर्व शेतकऱ्यांच्या आणि सर्व सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या एकीमुळं एका निर्णायक टप्प्यावर आले. ते सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो. तालुक्यातील चोपन्न गावांना कुठलंही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून चोपन्न गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव एकत्र येत एक मोठा लढा उभा केलेला आहे. त्या लढ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आम्ही जनआंदोलन पुकारलं होतं. त्याला राज्य सरकारने स्थगित करत त्या ठिकाणी त्या सर्व गावांचं सर्वेक्षण करण्याचा या ठिकाणी आदेश गोदावरी खोरे विकास महामंडळाने काढले आणि त्या संदर्भामध्ये श्री लांब नावाचे कार्यकारी अभियंता नियुक्त करत त्यांच्याकडून त्यांनी एक महिन्यामध्ये अहवाल सादर करून घेतलेला आहे. या चोपन्न गावांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक अहवाल दाखल झाला असून त्यामध्ये दुधना नदीवर तीन बंधारे आणि गोदावरी नदीवर एक बंधारा असे चार बंधारे करत लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून या चोपन्न गावांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं त्या प्राथमिक सर्वेक्षण अहवालामध्ये नमूद केलेला आहे. हा अहवाल जरी दाखल झाला, हा टप्पा एक आहे. ही आत्ताशी आमच्या या आंदोलनाची आणि आमच्या पाण्याच्या हक्काच्या पाण्याची सुरुवात आहे. आम्ही भविष्यामध्ये या स या अहवालाचा पाठपुरावा करत गोदावरी खोरे विकास महामंडळ असेल, या ठिकाणी स मुख्य सचिव असतील जलसंपदा विभागाचे, सन्मान्य जलसंपदा मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आमच्या शेतामध्ये बांधावर पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वजण सर्वपक्षीय सर्व शेतकरी आम्ही एकत्र लढण्यासाठी सम खंबीरपणाने उभे आहोत.
हे पाणीचा प्रश्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.